तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
निसर्गरम्य माथेरानमध्ये 6 महिन्यांपूर्वी ई रिक्षाचा पायलट प्रोजेक्ट राबवण्यात आला. त्याची मुदत 25 डिसेंबर रोजी संपत आहे. मात्र त्यानंतरही ई रिक्षांची सुविधा कायम राहणार असल्याची ग्वाही माथेरान गिरिस्थान नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी झालेल्या बैठकीत दिली. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि पर्यटकांना मोठा दिलासा मिळणार असून माथेरानमध्ये आता ई रिक्षा कायम धावणार आहे. पर्यटन वाढीसाठी देखील या ई रिक्षांचा फायदाच होणार आहे.
मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या निसर्गरम्य माथेरानची सैर करण्यासाठी विविध भागातून मोठ्या संख्येनं पर्यटक येतात. गेल्या अनेक वर्षांपासून येथे मानवी हातांनी ओढणाऱ्या रिक्षा धावत होत्या. मात्र या रिक्षा बंद करून ई रिक्षा सुरू झाल्या. त्यामुळे माथेरानचे पर्यावरण देखील राखलं जाणार आहे. 6 महिन्यांपूर्वी ई रिक्षाचा दुसऱ्या टप्प्यातील पायलट प्रोजेक्ट सुरू झाला. या रिक्षा उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तीनही ऋतूंमध्ये व्यवस्थित धावत असल्याचं दिसून आलं. तसा अहवाल देखील न्यायालयाला सादर करण्यात आला. वाहनांची संख्या वाढवा म्हणून सनियंत्रण समितीनं 20 परवानाधारक हातरिक्षा चालकांना ई रिक्षा चालवण्याची परवानगी दिली होती. रिक्षा संघटनेचे सचिव सुनील शिंदे यांनी त्यासाठी पुढाकार घेऊन न्यायालयीन लढाई देखील लढली. दरम्यान 25 डिसेंबर रोजी ई रिक्षाचा पायलट प्रोजेक्टची मुदत संपणार असल्यानं याची परिसरात वेगवेगळी चर्चा रंगली होती. दरम्यान नुकताच माथेरान गिरिस्थान नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांच्या दालनात माथेरान सनियंत्रण समितीची बैठक पार पडली. यामध्ये माथेरानमधील प्रतिष्ठित नागरिक या बैठकीत जमले होते. 6 महिन्यांनंतर ई रिक्षाचा पायलट प्रोजेक्ट राबवलेल्या प्रोजेक्टची डिसेंबर रोजी मुदत संपत असली तरी देखील ई रिक्षांची सुविधा माथेरानमध्ये नागरिकांना आणि पर्यटकांना कायम मिळणार असल्याची ग्वाही माथेरान गिरिस्थान नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी झालेल्या बैठकीत नागरिकांना दिली. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि पर्यटकांना मोठा दिलासा मिळणार असून माथेरानमध्ये आता ई रिक्षा कायम धावणार आहे. त्यातच काही नागरिकांनी स्थानिक नागरिक आणि पर्यटकांच्या सेवेत आणखी ई रिक्षांची संख्या वाढवावी अशी मागणी करण्यात आल्याचं देखील समजतंय.
तर ही सेवा 24 तास चालवण्यात यावी, त्यासाठी परवानगी द्यावी अशा मागण्या देखील स्थानिकांनी यावेळी केल्या आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.